प्रभाग क्रमांक 20 SC महिला आरक्षणातून माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या अर्धांगिनीच्या उमेदवारीची चर्चा जोरात. आंबेडकरी चळवळीचे खंदे योद्धे नेते, समाजातील शोषित, पीडित, वंचित बहुजन बांधवांच्या हक्कासाठी अहोरात्र झटणारे, कमी वयापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय राहून मोठमोठ्या राष्ट्रस्तरीय नेत्यांशी सुसंवाद व परिचय निर्माण करणारे असे नाव म्हणजे माननीय महावीर तात्या कांबळे. शोषित, पीडित, वंचित बहुजन समाजातील कोणत्याही कुटुंबाला अडचण आली, न्यायासाठी धाव घ्यावी लागली किंवा प्रशासनाकडे तात्काळ पाठपुरवठा करावा लागला की सर्वप्रथम हात पुढे करणारे, संकटात सोबत उभे राहून दिलासा देणारे आणि समस्येचे निराकरण करून दाखवणारे अत्यंत विश्वासू नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. 2018च्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी प्रभागातून उभे राहून स्वतःची लोकमान्यता सिद्ध केली. त्या निवडणुकीतील त्यांच्या लढ्याला समाजाकडून मिळालेला प्रतिसाद आणि त्यांचे झालेले परिणाम सर्वश्रुत आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकातही ते स्वतः उभे राहणार होते, परंतु यंदाच्या प्रभाग आरक्षणामध्ये SC महिला राखीव झाल्यामुळे समाजहिताच्या व्यापक दृष्टीने त्यांनी आपल्या अर्धांगिनीला लोकसेवेची धुरा त्यांच्या हाती सोपवण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे महावीर तात्या कांबळे यांचा अनुभव, कार्यतत्परता आणि जनमानसातील मजबूत विश्वास हे सर्व आता त्यांच्या पत्नीमार्फत पुढे येणार असल्याची चर्चा प्रभागभर पाहायला मिळते. समाजावर निस्सीम प्रेम, लोकांच्या प्रश्नांवर न झुकणारी भूमिका आणि अढळ लोकमान्यता यांच्या जोरावर या निवडणुकीमध्येही महावीर तात्या कांबळे यांच्या कुटुंबियाचा विजय निश्चित दिसत आहे. प्रभाग 20 मधील जनतेचा पाठिंबा, त्यांच्याशी असलेले संबंध आणि अनेक वर्षाची सेवा हे सर्व पाहता यावेळीही विरोधकांचा पराभव निश्चित असल्याची जनता उघडपणे चर्चा करताना दिसत आहे. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.